तर साहेबांचा नंबर झाल्यावर Baramati त दादांच्या मागे आहे आणि म्हणूनच मला लाखांपेक्षा जास्त मतांनी निवडून दिले. मी आपला गप्प बसलो, सगळं खानदान माझ्या विरोधात प्रचार करत होतं, असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. विधानसभेचा किस्सा अजित पवारांनी सांगितलाय. माझ्या विरोधात तुझ्या पोराला उभं करू नको असं मी भावाला सांगितलेलं, पण तरी माझ्या विरोधात प्रचार सुरूच होता, असंही अजित पवारांनी दौंडमध्ये म्हटलंय.
माझ्या भागात आमचा लोकसभेचा उमेदवार अठ्ठेचाळीस हजारांनी पडला. मी माझ्या भावाला निरोप पाठवतो, अरे नको माझ्या विरोधात तुझ्या पोराला उभं करू. अरे नाही, Baramati साहेबाच्या माग आहे. म्हणलं आहे, मी कुठं नाही म्हणतोय, पण साहेबाचा नंबर झाल्यावर Baramati दादाच्या मागे आहे. पण मला लाखाच्या पेक्षा जास्त मतांनी निवडून दिलं. मी आपल्या गप बसलो. सगळं खानदान माझ्या विरोधात प्रचार करत होतो.